मी काय चूक केली मला सांगा. समाजासाठी रातपाट करतो, उपाशी तापाशी राहतो, रक्त घालतो, समाजाच्या लेकराला मोठं करतो, रोज अंतरवालीत लेकर येते. काल एक अशी गरिबाची लातूर जिल्ह्यातली मुलगी आली होती. त्यांचे आई बापा रडून सांगत होते, मी माझ्या आयुष्यात पूर्ण ताकदपणा लावली असती तरी माझी पोरगी मी कधीच MBBS करू शकलो नसतो. काल टॉपच्या कॉलेजला माझ्या लेकीचा नंबर लागला म्हणून सगळं गाव कुटुंब रडत होतं आनंदात. एकट्या लातूर जिल्ह्यात 30 मुलं लागले, एकट्या लातूरमध्ये. ते मास्तर आलं, भेद आलं, ते मला आपलं नाव सांगू नका बाबा, माया मागं लागत आहे. म्हणलं नाही सांगत बाबा, काय सांग. ते म्हणे 7 वर्ष इथून पाठीमागं 5 नाही तर 6 पोरं लागायची दरवर्षी. तुम्ही लातूरला यायचं कळालं, रातभर झोपलो नाही म्हणे मी, केव्हा येतोय तुम्हाला दाखवतोय. 30 पोरं पहिल्यांदा लागले म्हणे मराठ्यांचे, 30 पोरं पहिल्यांदा. आणि ते कोणत्या तरी टॉपचं कॉलेज येते. राज्याचा डाटा मी आणखीन घेतला नाही. मग राज्यात किती लेकी बाळी गेले असते. आत्ता पाठीमागच्या आठवड्यात भरती झाली महावितरण, 750 लेकरं गेले हो आपले. मग तुमचा माझा मतभेद आणता कुठं? तुमच्या माझ्या लफड्यात नसलेला समाजाचा बळी जायचा. तुमच्या माझ्या साध्या चिल्लर नाराजीमुळं समाज कशाला पणाला लावायचा आपण? आपलं काही असेल तर आपण बघू, समाज नको पणाला लावायचा. एकदा जर समाज मोडला ना, उठणार नाही बरं. तुम्हाला खोटं सांगत नाही, एकदा जर समाज मोडला तर उठणार नाही. मी एवढा तग धरून आहे, माझी पाट नाही थकतीत मी, इतका तग धरून आहे, उभा राहता येत नाही, चालता पण येत नाही आणि त्रास पण लई आहे. पण समाज मला हरताना बघायचा नाही म्हणून मी तग धरून आहे. आणि मी हरून देतोय नसतो, मी समाजाला हरून देत नसतो. कोणाचा बाप येऊन दे, आपल्याजवळ एकदा गोडीत असतं, दुसऱ्या बारी काय असतं तुम्हाला माहिती आहे. कोणासाठी काय चुकीचं केलं मी? 2 वर्ष वेळ दिला, काय पाहिजे आणखीन तुम्हाला? या संभाजीनगरमधून सरकारमधल्या सगळ्या मंत्र्यांना सांगतो आणि विशेष करून देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगतो. मी जास्त मीडियावाल्याचं ऐकतो, ते म्हणले थोडं आवाजावर बोलत जा, त्याला म्हणलं बरं जाऊन द्यावा, थोडं बोलत जा, काय करता मग आता?
कारण माझा स्वभाव कसा आहे सगळं सांगतो मी तुम्हाला. जो माझ्या समाजाशी सभ्य वागतो त्याच्या संग मी सभ्य वागतो. आपला धंदा तसला आहे. माझ्या समाजाशी तुम्ही सभ्यच वागत नाही, असभ्य वागता. माझ्याकडून कसं सभ्य भाषेची तुम्ही अपेक्षा करता? ज्या समाजानं तुम्हाला ही खुर्ची दिली, कधीच मिळणार नव्हती, पश्चाताप करत होते, इतके मेटाकुटीला आला होता, पुरे हात टेकले ते, माझ्या मराठीशिवाय सत्ता नाही येऊ शकत कोणाची. आज तुम्हीच कुरघोडी करायला लागले मराठ्यांवरती. मराठी ही साधी सोपी गोष्ट नाहीये. उगा मी शांत बस म्हणतो म्हणून पोट्टे शांत बसते, नाही तर ते असे खळ्या खानतेत. ते म्हणतात आरक्षण राहू द्या थोडं, मागं बघायचं की एकदा यांच्याकडे. म्हणलं नको बाबा, गप बस. हे रिअल आहे. हे जात उलट काही काही ओबीसीचे बांधव म्हणतात आपल्याला आंदोलनात असणारे, अरे मराठी इतके शांत कसं काय पडले असते ना, ते कवाच ऐकून घेत नाहीत. अरे म्हणलं बाबा आम्हाला असं उचकून उचकून आमचा देवारा केलाय. कोणी म्हणतो तो पाटील आहे, मग पाटील म्हणलं गेलं की भया मागं सारी ते, आणि आपण सगळे टाईटच आहेत. मला ना नुकसान न होता समाजाला काय जितकं देता येईल तितकं द्यायचा मी प्रयत्न करतोय. तुम्हाला काय करायचं, दगड हाणले तरी तुम्हाला आरक्षण पाहिजे आणि शांततेत केलं तरी आरक्षण पाहिजे. तुम्हाला काही देणं घेणं नाही का? तुम्हाला आरक्षण देतो ना. तुम्ही फक्त शांत राहा, दगड फेक जाळपोळ नको, आरक्षण मिळतंय, टेन्शन घेऊ नका तुम्ही. नुसतं गोटागोटीनंच आरक्षण मिळतं असं काय नाही. मी याच्यापेक्षा काय करू? या राज्याला माहीत असावं. ए राहू द्या रे, शांत उभा राहा. बाकीचे त्यांना नाही खाली बसायचं, तुम्हाला काय करायचं, त्यांना उभं राहायची सवय. काय टपाटपा घुसले होत तसं म्हणलं. आबा याच्यामुळेच मराठ्यावर जळत येत आपल्या ती. ते म्हणजे हे मराठी एकामेकाला ऐकत आता पहिले असं होतं टाईट व्हायचं एकामेका खाली बस म्हणलं ते म्हणत नाही बसन, चल तिकडं. आता आपण एकामेकाला खाली बसतो, जागा देतो. आणि तुम्हाला एक सांगू, मला हौस नाही या जागेची, खोटं नाही सांगत, पण बरं झालं ते समाजाने केलं आणि समाजाने सुद्धा मोठं मन दाखवलं. रेंड्यात बसायला सवय लागले मराठ्याला, म्हणूनच मराठा सुधारणार आहे. आता आपण जशी सवय असेल तसं समोरच्याला लागतं. तुम्हाला महत्वाचा मुद्दा सांगत होतो. ए पोराव, इकडं कोण बुडबुड बोलायचं बंद करा बरं का. बारीक बारीक असले तरी तुम्हाला आरक्षण नाही लागत का? खरं मतदानच महत्व. त्यांना एकदा मोठा होऊन द्या, बघा मग ते कसं करते. तुमचं कोणाचंच ऐकत नसते ते. बारकाल्या पोरांना बोल नका आता.
आयल्या पट्ट्याने लयच बेजार केला राव मला. हे मुंबईला असे कोणकडे चढत होत आणि मग तिथं ते सीपी कोण कोण असतात का कमिशनर, ते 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 म्हणतात बाबा बिल्डिंगवर लय लांब चढ येते. आता म्हणलं मला दिसतच नाही. ते म्हणले चढ बाबा पण तेवढे खाली घ्या. म्हणलं आता खाली कसं घेतो, चढलेलंच माहित नाही ते. मग मुख्यमंत्रीच आले. खरं सांगतो हा, मी खोटं बोलत नाही समाजाला, म्हणून तर समाज माझ्यासोबत. मुख्यमंत्री आले, ते म्हणले "हे वर कसं चढले?" म्हणलं मला नाही माहित, त्यांना जाऊन विचारा. 17 ताळे बिल्डिंगवर बघा ते चढणं, तिला पायऱ्या नाही, भोयऱ्या नाही, काही नाही. त्याच्यात सुद्धा हे मुंबईत त्यांना टेन्शन येत आहे. ते आता दाटून दखल नाही घेतल्यासारखं करतंय. मला त्यांच्याच मंत्र्यांनी सांगितलं, हा बघ मायानं रात पोटात असं होतं. ते म्हणले त्याला फुल टेन्शन आलंय, पण ते दाखवतोय असं नाही का एखादा नाही का भेटच नाही बाबा कोणाला असं दाखवत असतो, बरंच छातीकडे जात. मी छाती काढून उपयोग आहे का, एवढी एवढी बी नाही सगळे काढून का करतो, तसं झालंय त्याच. ते घाबरल्यासारखं दाखवत नाही फक्त, आणि मग ते येतं आणखीन मराठ्याची दखलच नाही घेतली, असं असं चाललेलं आहे. पण त्यांचे मंत्री म्हणतात लय पातळ झाली. मी नाव सांगा बरं का, कचऱ्यात आलं घेऊ मंत्री म्हणला म्हणून, त्याला काय मग काय चाललंय ते उगाच लोकांना काहीतरी गैरसमज जावा, लोकांना काहीतरी वाटावं किंवा मला दखलच घेत नाही, मराठ्याचं जवळ आलं तरी काही नाही, आतून सगळं खलबत चालू जमू. आणि नसलेत नसले खलबत आम्ही मुंबईत गेलो सुरू करू, मुंबईत बसलो खलबत सुरू होत, त्याला काय. मी आशावर जगत नाही कधी, मी कधी आशावर जगत नाही. मला माझ्या मराठ्यावर विश्वास आहे, मला माझ्या स्वतःवर विश्वास आहे आणि लढून मिळू. मी कट्टर आहे उपोषणाला, मरून जर वापस नाही आलो ना तर मग बोला. एक तर आरक्षण घेऊन ये, नाही देताना मरूनच ये, मैदान सोडणार नाही. तसं मैदान सोडणारे अवलाद आपले. क्षत्रिय मराठ्यांच्या कुळात वाढलो. क्षत्रिय मराठ्यांकडे दोनच विषय असतात. मैदानात जर उतारलं विजयाचा टिळा लावून वापस यायचं नसता मरून वापस यायचे, क्षत्रिय मराठ्यांचं वाक्य आहे. असा अर्ध्या सोडित नसतो.